महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. या निवडणुकीच्या अंतर्गत आता राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचं राजकारण हे पार दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे. याच ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा विधानसभा असतील, या सर्वच निवडणुका ह्या तेवढ्याच जोराने आणि या ठिकाणी होताना दिसत आहेत. मंडळी, महाराष्ट्रात गेल्या चार पाच वर्षामध्ये जो काही राजकीय इतिहास घडला आहे तो या ठिकाणी फोडाफोडीचा आणि पक्षांतर करण्याचा, यामध्ये सर्वात जास्त फटका हा तसं बघायला गेलं तर Uddhav Thackeray आणि शरद पवार यांना बसलेला आहे. मात्र शिवसेना संपण्यासाठी जे काही प्रयत्न केले ते मात्र भाजपचे फोल होताना दिसत आहेत. या ठिकाणी Uddhav Thackeray विरोधकाची भूमिका चांगल्या प्रकारे बजावत आहेत, तर दुसरीकडे महायुतीमध्ये असलेले अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षालाही आता फटके बसायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सत्तेमध्ये एकत्र जरी असले तरी मात्र राजकारणात कोण कोणत्या पक्षात जाईल हे सांगता येत नाही आणि याचमुळे आता सर्वाधिक फटका देखील भाजपला बसू लागलेला आहे. मंडळी, राजकारणामध्ये भाजपवरती गंभीर आरोप महायुतीमध्येच आमदार असलेले किशोर पाटील यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार पुन्हा एकदा एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री व्हायला हवे होते, मात्र भाजपने स्वार्थीपणा या ठिकाणी दाखवला, तर माझ्या विरोधामध्ये आयारामांना या ठिकाणी भाजप पक्षप्रवेश देत आहे. अशा प्रकारे युती आणि भाजपमध्ये जे चाललेलं आहे ते सर्व काही अलबेल सुरू आहे. यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती महत्त्वाचे राजकीय भूकंप सुरू झालेले आहेत आणि यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपचे मंडळी असतील यांच्या पक्षामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेतरी बाजूला सारलं जातं. ज्या ज्या नेत्यांवरती आरोप केले त्या त्या नेत्यांना पक्षामध्ये संधी दिली जाते आणि याच निर्णयामुळे आता भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता हा दुरावला जातोय आणि याचमुळे आता भाजपला सर्वाधिक फटका देखील बसायला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये आता ज्या पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक, ठाणे, नवी मुंबई अशा महत्त्वाच्या महानगरपालिकेमध्ये आपलीच सत्ता या ठिकाणी भाजपला हवी आहे आणि त्याच अनुषंगाने इतर पक्षातील जे मातबर नेते आहेत त्यांना फोडून आपल्या पक्षामध्ये कसं घेता येईल याकडे सर्व राजकीय डावपेच आखले जात आहेत आणि यातूनच ज्या काही राजकीय घटना घडू लागलेल्या आहेत त्यामुळे मात्र शिंदे गट अजित पवार यांनाही आता फटका बसू लागलेला आहे. यामुळे पुणेमध्ये सर्वात जास्त फटका अजित पवार यांना बसतोय. या ठिकाणी मुरली मोहोळ यांच्या या ठिकाणी मंत्रिपदामुळे भाजपने चांगलीच खेळी खेळून अजित पवार यांचं वर्चस्व कमी केलेलं आहे. आणि यातच मात्र आता अजित पवारांचे माजी नगरसेवक आणि सेनेचे माजी नगरसेवक पक्ष फोडत शरद पवारांचे अधिक या ठिकाणी नेते मंडळी आपल्या पक्षात घेत असल्यामुळे या ठिकाणी त्यांना तिकीट देतो आणि निवडणुकीला संधी देतो असं आश्वासन भाजप देत असल्यामुळे या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी पक्षप्रवेशाची अनेक नेत्यांची जी यादी जाहीर केली, यामधूनच आता निष्ठावंत नेते आणि कार्यकर्ते यांनी थेट सामूहिक राजीनामा देण्याची तयारी केलेली आहे. जर या ठिकाणी तुम्हाला दुसऱ्या पक्षातीलच नेते हवे असतील तर आमचं काम काय आणि आम्ही फक्त तुमच्या मागे फिरायचं का, असा सवाल देखील आता हे कार्यकर्ते आणि नेते विचारू लागलेले आहेत. काही दिवसापूर्वीच या ठिकाणी नितीन गडकरी यांनी भर सभेमध्ये या ठिकाणी इशारा दिला होता की कार्यकर्त्यांना जपा, आयारामांना जे घेऊन आपण जेवढं वर जातोय तेवढंच खाली येऊ याची काळजी घ्या. पदवीधरमध्ये शरद पवार यांच्या आमदाराच्या मुलाला उमेदवारी चंद्रकांत पाटील यांनी जाहीर केली, तर फडणवीसांनी पक्षप्रवेशाची जाहीर केलेली यादी बघून सामूहिक राजीनामा भाजपमध्ये सत्र आता सुरू झालेलं आहे, तेही पुण्यामध्ये. धन्यवाद.